नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, खुशखबर, राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत 55% दराने DA चा लाभ मिळणार. जुलै महिन्याच्या वेतन आणि पेन्शन देयकासोबत राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 55% दराने महागाई भत्ता लाभ लागू केला जाऊ शकतो. पावसाळी अधिवेशन. सध्या राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात DA वाढीचा निर्णय होण्याची मोठी शक्यता आहे. कारण प्राप्त माहितीनुसार वित्त विभागामार्फत DA वाढीचा प्रस्ताव सदर अधिवेशनामध्ये सादर करण्यात आलेला आहे. DA वाढीचा अधिकार कोणाला? राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढ करण्याचा अधिकार हा राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना असतो. याकरिता वित्त विभागामार्फत मंजुरी दिली जाते व वित्त विभागामार्फतच अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जातो. जून महिन्याच्या वेतन पेन्शनसोबत DA वाढीची अपेक्षा. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/2025 पासून 2% DA वाढ लागू करण्यात आलेली आहे. त्याच धर्तीवर राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या DA मध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत दिनांक 1/1/2025 पासून DA थकबाकीसह 55% दराने वाढीव 2% महागाई भत्ता लागू करण्यात येईल. अधिवेशनामध्ये विविध प्रलंबित प्रश्न मार्गी लावले जातात. यामुळे कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित DA वाढीबाबतचा निर्णय घेतला जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओत.